नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या धर्मामध्ये वास्तुशास्त्राला व ज्योतिषशास्त्राला खूप मोठे स्थान आहे आणि यानुसारच सर्व क्रिया करत असतो. घर बांधण्यापासून ते कोणतीही वस्तू विकत घेण्यापर्यंत आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांचे अवलोकन करत असतो. आपल्या घराच्या अवतीभोवती असणारे झाडांचा परिणाम देखील वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्यावर तसेच आपल्या घरावर पडत असतो. हे प्रभाव काही झाडांच्यामुळे शुभ असतात तर काही झाडांच्यामुळे अशुभ असतात, जे वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आजच्या लेखामध्ये आपण आपल्या घराच्या जवळ पिंपळाचे झाड असेल तर ते आपल्यासाठी शुभ आहे की अशुभ याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये दैविक वृक्ष म्हटले जाते. या झाडाच्या कणाकणात देवी शक्तींचा वास असतो आणि जी व्यक्ती दररोज या वृक्षाला जल अर्पण करते, त्यांची पूजा करते, अशा व्यक्तींना त्यांच्या जीवनामध्ये अनेक फायदे होत असतात. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कशाचीही कमतरता पडत नाही. ते सर्व क्षेत्रामध्ये यशस्वी होत असतात. परंतु वास्तुशास्त्रामध्ये हे झाड आपल्या घराच्या अवतीभोवती लावू नये. यामागचे तीन कारण आहेत. जर हे पिंपळाचे वृक्ष आपल्या घराजवळ किंवा घरापासून थोड्या अंतरावर असतील, मात्र त्यांची छाया आपल्या घरावर पडत असेल तर यामुळे आपल्या घराची बरकत थांबते, घराची प्रगती होत नाही, त्या घरावर वारंवार संकट येत राहतात, घरातील लोकांचे आरोग्य सतत बिघडत राहते आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे या घराचा वंश नष्ट होत असतो. जर तुमच्या घराच्या पूर्व दिशेला पिंपळाचे झाड असेल तर घरामध्ये सतत भीतीचे वातावरण निर्माण होते. मात्र हे झाड तोडू नये असे देखील हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे, कारण या झाडांमध्ये दैविक शक्तींचा वास असतो. ब्रह्मा, विष्णू, महेश या वृक्षावर वसतात. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीस देवी लक्ष्मी देखील या वृक्षावर असते असे म्हटले जाते. जर तुम्हाला हे झाड तोडायचं असेल तर त्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत.
त्या नियमाप्रमाणे आपल्याला हे झाड तोडता येते. जर हे झाड आपल्याला तोडायचं असेल तर प्रथम आपल्याला कमीत कमी ह्या झाडाची 45 दिवस पूजा करायचं आहे. पूजा म्हणजे रोज नित्य नियमाने हळदी कुंकू वाहायचं आहे, जल अर्पण करायचं, असे सलग 45 दिवस आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला कोणत्याही एका रविवारी हे झाड आपण तोडू शकता. तोडण्याआधी आपल्याला त्या झाडाच्या मुळाजवळ कच्चे दूध वाहायचं आहे. हे कच्चे दूध गाईचं असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.